नाही. ज्ञानेश्वरी वाचायची असेल भाव लागत असतो, अंतःकरण समर्पित करावं लागत असतं. असंच मी कीर्तनामध्ये बोलत होतो, काही मुलांनी लक्षात ठेवलं. समाधान महाराज सांगतो ना काय ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं, त्यांनी धबाडकाच लावला. काय आता इथून पुढे ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं. पण पारायणाची पद्धत कशी बाबा माहितीये का? पोरगा सप्ताह संपला, समाधान महाराजांनी सांगितलं म्हणून दररोज पारायण करायचं, पण घरी गेलं तर पारायण कसं करायचं माहितीये का? ज्ञानेश्वरी वाचायला घ्यायचं सकाळी आंघोळ झाली की, आणि ज्ञानेश्वरीचे 10 पानं वाचायचे आणि खून करून ठेवायचे आणि घराबाहेर यायचं. खून म्हणजे मर्डर नाही, न बाणाचं न नळाचं नाही. हा, हे व्याकरणातलं लक्षात असू द्या. खून करून ठेवायचं आणि घरात बाहेर यायचं म्हणजे काय? ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं पण भाव धरून नाही. नुसते 10 पानं वाचले ते खून मारायचे आणि घराबाहेर पळायचं आणि गल्लीत येऊन सांगायचं, पोरा हो करा रे पारायण, समाधान महाराज सांगत होते त्या दिवशी कीर्तनात पारायण करा म्हणून. मग असं केलं की बाकीच्या पोराला तकलीफ व्हायला लागली. कोण त्याचे म्हातारे त्रास द्यायला लागला, ते पाय ना भिका पाटलाच पोरगा दररोज पारायण करत, तकलीफ व्हायला लागली. हे पोरग काय करायचं, 10 पानं वाटले, खून मारली की घराच्या बाहेर येऊन गल्लीत येऊन सांगायचं लोकांना. मग असं चांगलं महिना दीड महिना चाललं आणि मग बाहेर गल्लीत येऊन बसले घे त्याच्या घरात घुसे 10 पानं मागं नाही आणि पुन्हा खून नेऊन ठेवी. मग गल्लीत येऊन बसले एक दिवस सांगायला लागलं, म्हणे तू तर वाचतो ना दररोज. ते म्हणे हा. मग सांग बरं तुला काय कळालं ज्ञानेश्वरीतलं तर? ते म्हणे मला कळालं तर काही नाही म्हणे, पण एक गोष्ट लक्षात आली म्हणे माझ्या. म्हणे काय? म्हणे ज्ञानोबाराया कुन्हा काही काही ठिकाणी चुका झाल्या म्हणे लिहिताना. ते म्हणे कसं काय? म्हणे बऱ्याच वाव्या डबल डबल लिहिले म्हणे ज्ञानोबारायानं. म्हणजे मला हे सांगायचंय, पारायण जर करायचं असेल, संत साहित्याचा अभ्यास जर करायचा असेल, त्याला भाव लागत असतो.
भावाची कारण तुका म्हणे आन विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबाचे.
हा, काही न लगे एकच काय भाव लागत असतो. भाव समर्पित म्हणजे अंतःकरण समर्पित करावं लागत असतं. इथून आळवणी करावी लागत असती. भाव म्हणजे काय? अहो भगवंताला पाहिलं हे डोळ्यात अश्रू आले पाहिजे. हा, भाव उत्कट झाला पाहिजे, भाव प्रगटित झाला पाहिजे. म्हणजे पहिला ना भगवंताच्या दर्शनाला जर गेलं, देवाच्या दर्शनाला जर गेलं ना, नुसतं देवाकडे असे हात जरी जोडले की डोळ्यातून अश्रू यायचे, भाव प्रकट व्हायचा. आता लोकांच्या डोळ्यातून पाणी येत नाही, त्याच्यामुळे देवबाप्पा देवपूजा करतात मग ते डोळ्याला पाणी लावा. हा, मग जे डोळ्याला पाणी येत नाही तर करतील काय आता? हा, भाव प्रकट करत असताना अंतःकरण द्रवित व्हायला पाहिजे. अंतःकरण द्रवित झालं की डोळ्यातून अश्रू यायला पाहिजे देवाला पाहिलं की, पण तसं होत नाही. मग ज्ञानेश्वरी वाचायची आहे, अंतःकरण समर्पित करावं लागेल. लक्षात असू द्या, ज्ञानेश्वरी वाचनाचा फायदा मोठ्या वक्त्याच्या तोंडून ऐकलं मी. फायदा असा, जेव्हा भारताला परम संगणक बनवायचा होता, काय बनवायचं होतं?
बोलू नका, शांत बसा बरं का. आणि तुम्हाला सांगू का, जे कीर्तनात बोलतं त्यासाठी तुकोबाराने एक प्रमाण खर्ची केलंय, कीर्तने बडबड करील जो कोणी
बेडूक होईल.
बेडूक होऊन येईल जन्मा. मोठ्या जर बडबड केलं तर मोठ्याला बेडकं वाचाल, लहानाला केलं तर लहानाला बेडकं वाचाल. त्यामुळे बडबड करू नका बरं का, माझ्या पदरचं नाही. मग अहो भारताला परम संगणक बनवायचा. संगणक म्हणजे काय रे बाळा? कॉम्प्युटर. आणि चेहरा पुस्तक म्हणजे फेसबुक माहितीये का? त्यालाच मराठी चेहरा पुस्तक. इंग्लिश सोपी वाटते परत पोराच जास्त विचारायला चालत नाही गुरुजी यायला बी. हा एकदा मी असंच विचारलं पवन दादा, त्या पोरांना ध्यानातच तुला लाईन गेली, कपकम बुक्का मारून पळून गेलो अंधारात मला. हा मी तेव्हापासून जरा सांभाळून राहतो अशा पोरापासून बरं का. हा लय बजेट अवघड आहे पोराचं. हा हा जागेवर बुक्की आणली त्यांना डायरेक्ट. हो लक्षात असू द्या. भारताला परम संगणक बनवायचा. तुम्हाला सांगू का भारताला परम संगणक का बनवावा असा वाटला? माणसाला उणेपणा वाटत असतो, कमीपणा वाटत असतो. कधी माहितीये का, शेजारच्या तर चांगलं झालं ना, आपलं झालं नाही तेव्हा. घाई गडबडीत एका जणाला उचललं, पोट दुखत होतं, कुठं नेलं मावाऱ्याला, दवाखान्यात नेलं, डॉक्टर साहेबांनी बेडवर झोपवलं. म्हणजे काय झालं? म्हणे पोट दुखू राहिलं. म्हणे कधीपासून? शेजारच्यानं गाडी घेतली तेव्हापासून. म्हणजे माणसाला काय कमीपणा वाटत असतो, उणेपणा वाटत असतो. अहो मी एका ठिकाणी विनोद वाचला, माणसाला कमीपणा का वाटतो माहितीये का? आपलं चांगलं झालं नाही, शेजारच्या चांगलं झालं तेव्हा. आता आपण साधं उदाहरण घेऊ, आपल्याला समजणार असं. अमेरिकेकडे जर लाईट गेली ना तर तिथल्या प्रमुख कार्यालयाशी संपर्क साधला जातो. अहो आमच्या घरातली लाईट गेली, लाईट टाका. इंग्लंडमध्ये जर लाईट गेली ना तिथल्या प्रमुख कार्यालयाशी संपर्क साधला जातो. अहो आमच्या घरातली लाईट गेली, लाईट टाका पटकन. आपल्याकडे जर लाईट गेली ना कोसगाव मधली, तर ते घराची बाहेर येऊन पाहतो, आपलीच गेली सगळ्याची, सगळ्याची काय जाऊ तिकडे, आपल्याला काही घेणं नाही. आणि काही काही असे शेजारच्या जे आहे आणि आपली गेली जाऊन डिपार्ट बंद करतो, असे बी राहते काही काही ठिकाणी. माणसाला उणेपणा वाटायला लागला, कमीपणा वाटायला लागला. अन्य राष्ट्रांचं परम संगणक बनून तयार झालं, आपलं झालं नाही तेव्हा. बरं, शोधाशोध सुरू झाली. भारतानं जाहिरात काढली, आहे का कोणी त्या पात्रतेचा परम संगणक बनवून द्यायसारखा? शोधाशोध सुरू झाली. शोधाशोध सुरू झाल्यानंतर एक महिन्याने एक माणसाने सांगितलं, मी बनवून देतो तुम्हाला परम संगणक. हा माझ्याकडे लक्ष द्या बरं का, अक्का माझ्याकडे पैसे देऊन आणेल मला, माझ्याकडे ध्यान द्या थोडं. हा मग परम संगणक बनवायचा, परम संगणक बनवायचा त्या व्यक्तीनं सांगितलं, त्यांचा काही दोष नाही बाबा, बोल बोल. हा मी पूजनीय कदम माऊलीच्या तोंडातून वाक्य ऐकलं होतं, कोणतं? 12 गाड्याची खडखड 2 बायाची बडबड सारखीच राहते. ते त्याचा दोष नाही, तिथं चालूच असतं, लक्षात असू द्या. मग त्या व्यक्तीनं सांगितलं मी तुम्हाला परम संगणक बनवून देऊ शकतो, लक्षात असू द्या. हा मग परम संगणक बनवायचा. मग शोधाशोध सुरू झाली. त्या व्यक्तीनं सांगितलं मी बनवून देतो ना, मला फक्त इन्स्ट्रुमेंट द्या, मला पाहिजे तेवढं साहित्य द्या, मला काही वेळ द्या. 2 महिन्याचा कालावधी घेतला. कालावधी घेतल्यानंतर त्या व्यक्तीनं सांगितलं परम संगणक बनवून तयार झाला. बर, भारताला अभिमान वाटायला लागला. पंतप्रधान कार्यालयानं त्या व्यक्तीचा सत्कार करायचं ठरवलं. सत्कार करण्यासाठी बोलवलं. सत्कार करायला बोलवल्यानंतर त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये हार टाकायला त्याला समोर बोललं. त्या व्यक्तीने हार स्वीकारला नाही बाबा.
त्या व्यक्तीनं सांगितलं, तुम्ही जो मला हार टाकताय ना तो हार स्वीकारण्याच्या मी पात्रतेचा नाही. सगळ्यांना प्रश्न पडला की परम संगणक एवढा मोठा संगणक या व्यक्तीनं तयार करून दिला, आपण याला एक साधा हार टाकतोय, तो हार तो स्वीकारत नाही. मग तो व्यक्ती बोलायला उठला आणि बोलायला उठल्यानंतर सांगायला लागला, जेव्हा भारताची जाहिरात बघितली आणि जाहिरात बघितल्यानंतर मला वाटलं मी सुद्धा राष्ट्रासाठी काम करावं, पण मी हताश झालो होतो, मी निराश झालो होतो. आणि निराश झाल्यानंतर घरामध्ये वावरत असताना माझे वडील ज्ञानेश्वरीचं पारायण करत होते आणि ज्ञानेश्वरीचं पारायण करत असताना माझ्या कानावर एक ओवी पडली, विषकीय हारी पडे समुद्री पायी वाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यास केले. हा लक्षात असू द्या, अहो माझ्या कानावर ओवी पडली, काय विषकीय हारी पडे, अहो विष पचू शकता, समुद्री पाय वाट जोडे, समुद्रात चालू शकता, चालू शकता म्हणजे पायांनी बरं का, जहाजामध्ये, पण एकाशाना फक्त अभ्यास, काय सायास केला, प्रयत्न जर केले तर तुला सगळं शक्य होऊ शकतो. तुकोबारायाने सांगितलं असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणी. हा आपल्या सगळ्यांच्या अनुभवातला एक प्रमाण दिलंय तुकोबारायाने, ओले मूळ भेदी खडकाचे अंग अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. आहो आपण शेतामध्ये गेलो ना, खडक असतो शेतामध्ये आणि त्या खडकामध्ये एखादं मूळ घुसतं बघा, प्रवेश करतो, ते सहज नाही करत, त्याला अभ्यास करावा लागत असतो, त्याला सायास करावे लागत असतात. ती ओवी माझ्या कानावर पडली, तो व्यक्ती सांगू लागला, विषकी आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यास केले, पै अभ्यासाचे निबळे एकागती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे. हा हे फक्त अभ्यासानं शक्य होऊ शकतं. त्या ओवी माझ्या कानावर पडली, मी कामाला लागलो, मी सायास करायला लागलो, मी अभ्यास केला आणि नंतर परम संगणक बनून तयार झाला. आज जो तुम्ही मला हार घालताय ना, तो हार घालण्याच्या मी पात्रतेचा नाही का, मला ती कल्पना सुचली असेल तर ती ज्ञानेश्वरी पासून सुचली, त्यामुळे जो तुम्हाला हार देताय ना तुम्ही हार माझ्या सोबत ठेवणार आहे आणि घरी नेऊन माझ्या ज्ञानेश्वरीला अर्पण करणार आहे. का ही ज्ञानेश्वरीची ताकद आहे, लक्षात असू द्या. हा याचा अर्थ कोसगाववाले हुशार की बाबा यांना कळतं. आता तसं राहिलं नाही, आता तसं राहिलं नाही, आताचा काळ लय बदलत चालला. आता जर एखाद्या पोराला मारलं बी शिक्षकानं, पोराला, पोरग जर घरी रडत आलं, पहिल्यांदा कसं होतं, घरी जर आलं तर माय मानाची कोणा मारलं त्या मास्तरांना पुन्हा जाऊन सांगायची आणि याला डबल दानका. आता तसं नाही, एखाद्याला जर मारलं आणि ते जर रडत आलं आणि घरी येऊन मायला जर सांगितलं मला मारलं, तर माय म्हणते कोणता आहे तो मास्तर, त्याला कोसगावमध्ये राहायचं नाही का. आताचा काळ बदलत चालला, पहिल्यासारखं राहिलं नाही. छडी लागे छमछम, विद्या येई घम घम.
विद्या
हा पहिला काळ वेगळा होता गुरुजी. पूर्वीच्या काळी मारलं बी तर सहन केलं जायचं. एकदा असंच झालं, एका मुलाला मारलं, मारल्यानंतर त्या मुलाला मारण्याचं कारण झालं, शिक्षकांना विचारलं, अरे लंका कोणी जाळली? पोरग म्हणे म्यानी जाळली. सांग म्हणे कोणी जाळली. फटकवलं पोरग, पोरग घरी आलं, मायला सांगायला लागलं, मास्तर मारतं म्हणे, ते म्हणतं म्हणे लंका कोणा जाळली. मास्तर म्हणे जाऊ दे, ते मास्तर तसंच आहे, तू काय करी बकरी सोडून जाय शेतात. बकरी सोडल्यानंतर शेतात घेऊन जायला निघालं. आता जे ना जे ना बकऱ्या वळेले ते ना ऑब्झर्वेशन करा, भूतकाळ आठवा, जे जे बकरी वळतं ते दिवसभरात कोणाच्या कोणाच्या शिव्या खातच.
खातं की नाही बाबा? हा, शेंडा कातरत असते ती जात. हा, कोणत्या बी वनस्पतीचा माणसाला शिव्या खाऊ घालती म्हणजे घालती, बरं का, लक्षात असू द्या. मग त्या व्यक्तीना त्या मुलाला काय झालं, सरांनी मारलं, कशामुळं? लंका कोणा जाळली म्हणून. आणि मग त्यांना बकरी घेतली, शेतामध्ये निघालं. शेतामध्ये निघाल्यानंतर बकरी घेऊन निघाल्यानंतर उन्हाळ्याचे दिवस होते, फुफुट्याचे दिवस होते, थोडा सुट्ट्या लागायचा काळ असतो त्यामध्ये. मग शेतामध्ये चाललं, बकरी शेतामध्ये घेऊन चालल्यानंतर बकरीला ओढत घेऊन चाललं. आणि बकरी ओढत घेऊन शेताकडे निघाल्यानंतर फुफुट्याचा रस्ता होता. फुफुट्यामध्ये चालत असताना बकरीना खुरा रावल्या फुफुट्यात. आज ज्यान ज्यान बकऱ्या वळेल त्यांच्या लक्षात येईल, एकदा जर बकरीना खुरा फुफुट्यात रावल्या तुम्ही किती ताकदीनं वाडा, ती पुढे येतं का? येते का? येना खुरा रावल्या बकरीना. आणि हे वडायला लागलं. वडायला लागल्यानंतर याचा आपल्या गावाकडच्या भाषेत जीव आस्थळी आला. आस्थळी म्हणत नाही का तुम्ही म्हणता, लय आस्थळलं ते. आणि ते चिडचिड करायला लागलं, रडायला लागलं. त्यांना सोपूट घेतलं एक वनस्पतीचं आणि तिला मारायला लागलं. तरी मी मग ती बकरी पुढे यायना, बकरी पुढे यायना, मग हे रडायला लागलं. आणि काड्या आणून म्हणे काय की त्या शाळेत गेला मास्तर म्हणतं म्हणे लंका कोणा जाळली आणि इकडं तू नीट चालत नाही म्हणे, रपकन मारे. आणि एकदा अशी त्यांना रपकन मारली आणि बकरीनं खाली म्हणलं मॅ. असं म्हटल्या म्हटल्या ह्या पोरानं काय केलं, डोक्याला हात लावला आणि जागेवर खाली बसलं. म्हणे शाळात महिनाभरापासून मार खाऊ राहिलो म्हणे, मास्तर म्हणतो म्हणे लंका कोणा जाळली, लंका कोणा जाळली. आत्ता कळालं म्हणे लंका त्वा जाळली आणि मार मी खाऊ राहिलो म्हणे शाळात इतक्या दिवसापासून. म्या म्हणली ना ती. असे जड बुद्धीचे राहत असते काही काही, लक्षात असू द्या. तो काळ जाऊ द्या. शिक्षकांना जबाबदारीनं वागायला पाहिजे, घरामध्ये आई वडिलांना जबाबदारीनं वागायला पाहिजे. एखादा व्यक्ती, एक व्यक्ती सरकारी जॉबला होता तहसीलमध्ये कर्मचारी म्हणून, घरी आला. घरी आल्यानंतर त्याच्या बायकोनं सांगितलं, तुम्हाला माहीत झालं का? म्हणजे काय, आपल्या दादूनं चोरी केली आज, स्केल चोरून आणली शाळेमधून. आणि त्याचा बाप कुठं होता? तहसीलमध्ये कामाला. त्या मुलाला जवळ बोललं, दोन फटके दिले, करे लाज वाटते का, चोरी करतो का, नालायका, तुझा बाप तुला माहीत नाही का कोण आहे, तुला स्केल लागत होती तर मला सांगायची असती, मी आणली असती माझ्या ऑफिसमधून. उशिरा कळतं थोडं. म्हणजे हे पण चांगलं वागणं योग्य आहे का? ही बी चोरीच झाली ना. हा, सरकारचं अन्न काय आणि पोरां शाळातून अन्न काय, आहे की नाही? शिक्षकांना जबाबदारीनं वागायला पाहिजे. शिक्षक जर जबाबदार असले तर पोरं जबाबदारी निघत असते, लक्षात असू द्या. मग शिक्षकांना कसं जबाबदारीनं, शिक्षक हा 24 तास शिक्षक राहत असतो. शिक्षक जसा वागला ना तसे मुलं वागत असतात. आता शाळेमध्ये खिचडी वाटतात, त्या पोरांना लगेच चेहरा तुमच्या मागं लपून घेतला. त्याला वाटलं शाळावर विषयाला माझ्याकडे पोराला तो याकडे पाच बा ताण नको घेऊ. हा, शाळेमध्ये जाता बरं, जाऊ दे, शाळेमध्ये जातो ना तू, जिल्हा परिषदमध्ये जातो का? अरे आपली काही दुश्मन नाही बाळा, काल राग राग पोराला. हा हा बोलतो का? खिचडी वाटते ना शाळेत? खिचडी भात, हा भात वाटते ना. पांढरं लिंबू, संडे हो या मंडे, ते चालू नाही केलं का तुमच्याकडं?
नाही ना? सरांनी खिचडी वाटली, मुलांना खिचडी दिली बाबा खायला. मला हे सांगायचं, शिक्षक जर जबाबदार असले तर मुलं जबाबदार निपसत असतात, लक्षात असू द्या. सरांनी खिचडी वाटली मुलांना, पोरांनी दणकून खिचडी खाल्ली. त्या दिवशी जरा बरी व्हायला होती खिचडी, सरना बी खिचडी खाल्ली. खिचडी खाल्ल्यानंतर पोराला काही दोन चार पोरं बाहेर दोन चार पोरं खेळायला गेले, बाकीचे वर्गात बसले, बाकीचे वर्गात बसले. मग सरांनी काय केलं, पोरांना खिचडी वाटली बाबा. त्या दिवशी सरांनी सुद्धा खाल्ली. आणि असे दिवस होते आबाळाची. मग सरांना झोप यायला लागली खिचडी खाल्ल्यानंतर. अंग टाकायचं ठरवलं, अंग टाकलं सरना. अंग टाकल्यानंतर काय झालं, सरला गरमाट व्हायला लागली. मग सरांनी अंगातलं शर्ट काढलं, तरी झोप येईना. मग सरना अंगातली बनियान काढली आणि वर्गामध्ये अंग टाकलं. अंग टाकल्या टाकल्या थंडगार वारं सुटलं होतं, सरला लगेच झोप लागून गेली. सरला झोप लागली आणि त्या दिवशी कलेक्टर शाळा तपासायला आलं. दोन चार पोरांनी पाहिलं कलेक्टर दररोजात आता ग्राउंडवर गेटवर, आणि यायना जर सरला या अवस्थेत पाहिलं, सरची नोकरी तुम्ही नोकऱ्याच घालायला बसेल सांगायच्या. मग दोन पोरं पळत धावत पळत वर्गात येऊन सांगायला लागले, सर कलेक्टर आले. पण हे सांगूच राहिलं तोवर कलेक्टर दरवाजात येऊन उभं होतो वर्गाच्या. सरला काही शर्ट घातल्या गेलं नाही, बन्यानं घातल्या गेले नाही. तुम्हाला सांगू का, पण 2G 3G 4G 5G जिथं बंद पडताना तिथून गुरुजी सुरू होती. सरना तिकडं पहून न पाहिल्यासारखं केलं. कलेक्टर दर्जात उभे वर्गाच्या, शर्ट आणि बन्यान तर घातल्या गेले नाही, पण सरले हुशार राहते, गुरुजीले चाप्टर राहते. गुरुजीने लगेच उभे राहिले, पोरा पोरा लय दिवसाचं विज्ञान शिकवायचं म्हणजे तुम्हाला माझ्याकडे ध्यान द्या. मग शर्ट आणि बन्यान घालेल नव्हती सरना, कलेक्टर दर्जातून पहू राहिलं. पोरा म्हणजे पोरा याला म्हणते म्हणे पोट, याला म्हणतात म्हणे दंड. कलेक्टर दरोजात उभा होता. कलेक्टर नुसता पाहत नव्हता, कलेक्टरच्या डोळ्यात घळाघळा आसू निघाला. लय मास्तर पाहिले म्हणे म्या, लय शाळा पाहिल्या म्हणे, पण इतका जीव तोडून शिकवणारा मास्तर अजून नाही पाहिला म्हणे आपण. मला हे सांगायचंय, शिक्षक जसे असले तसे मुलं निघत असते ना. हा, अहो समाजामध्ये वावरत असताना साधूचं उदाहरण दिलं आपल्याला, कारण साधूला श्रेष्ठ मानतात. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू जैसा. ढेकणाच्या संगतीत कोण गेलं? हिरा. हिरा किती मौल्यवान आहे, ऐक नाही दादू, हिरा मौल्यवान आहे तरी ढेकणाच्या संगतीत गेला तर भंग पाहू शकतो. तसा साधू किती मोठा असला, कुसंगे नाडला साधू जैसा हा, तरी तो भंग पाहू शकतो. मग त्याच्याकरता एक करा, देवाच्या संगतीत जा, भगवंताच्या संगतीत जा, संताच्या संगतीत जा, देवाची भक्ती करा. अहो आम्ही भक्ती करायला तयार आहे, पण तुकोबाराय सांगतात भक्ती कोणती करायची?
हेची दोरबाची देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा.
हेची थोर भक्ती आवडती देवा. भक्ती आवडती देवा.
संकल्पाभिमान संसाराची.